योगेश भाऊ हे तुम्हाला एच कसा काढायचा ही ट्रायल मारून दाखवणार आहेत. तुम्ही योगेश भाऊ याची ट्रायल पाहून घ्या.
ओके. घ्या योगेश भाऊ, घ्या. तर बरं, याच्यामध्ये किती प्रॅक्टिस केली तुम्ही दिसून जाईन.
चला या ठिकाणी मागा. योगेश भाऊ यांनी ट्रायल मारायची हे चालू केली.
हां.
आता तुम्ही पहा योगेश दादा कसे ट्रायल मारताय,
बघा योगेश भाऊंची कशी वांदे होती ना आता याच्यामध्ये ट्रायल मारताना.
कसे ट्रायल मारता याची ट्रायल.
आरशामध्ये बघायचे पण ते ठीक आहे, चला मान बाहेर काढून पण चालीन.
मान बाहेर काढून तर मारे ना, पण मारायला पाहिजे ट्रायल
हा, एच मारून दाखवा. वा वा वा, जमतंय बरोबर.
मारून दाखवा. जमतंय पण थोडं कठीण वाटतंय.
हा, कठीण वाटतंय.
मारा मारा इकडं
हा बरोबर, येऊ द्या, येऊ द्या, बरोबर आहे, बरोबर आहे.
येऊ द्या ना, बरोबर बरोबर येऊ द्या. सर नावं ठेवायला एक नंबर आहे, त्यामुळे तुम्ही ट्रायल मारून पहा.
हा येऊ द्या. फिरवा फिरवा स्टीअरिंग फिरवा, लेफ्ट साईड फिरवा, फिरवा फुल, काही टेन्शन नाही, होऊन जाईन पास.
मारा लेफ्ट साईड मारा सर, मारा फुल लेफ्ट साईड मारा, मारा लेफ्ट साईड.
बरोबर, वा वा.
वा वा वा,
थोडीफार इकडे तिकडे गेली तरी चालीन चालीन चालीन, जाऊ द्या. करा सर स्टीअरिंग.
करा स्टेरिंग सर, करा सर.
ओके ओके, बरोबर येतं आहे, चालतं आहे तसं पण.
बस ओके ओके, चला सर करा सर, करा सर सर
मस्त, अतिशय छान छान. अरे वा, पहिल्याच ट्रायलमध्ये एवढं खूप छान. थोडंसं 2 मार्क गेले चालतील.
चला या सर पुढे घ्या सर.
घ्या परत पुढं पुढे सरळ, मी तुम्हाला गायडन्स करतो.
हो योगेश भाऊ बरोबर ट्रायल मारताय
हां, सरळ तर घेऊन घेता, कोपऱ्यावर गोंधळ करून घेता याच्यामध्ये टर्न घेताना.
सर, या सर बाहेर जाऊ द्या सर, तिकडे अलीकडे दाबून घ्या गाडी, लेफ्ट साईड दाबा,
थोडीशी लेफ्ट साईड दाबा गाडी, किन्नर साईड दाबा, तरच एच बसेल, नाही तर बसणार नाही. बस
बस मारा आता टर्न सर.
येऊ द्या सर, आम्ही सांगतो तुम्हाला.
सर एकदम उत्कृष्टपणे ट्रायल मारून दाखवत आहे आपल्याला.
फिरवा स्टीअरिंग फुल,
मारा बोल सर,
फिरवा फुल, येऊ द्या ना.
येऊ द्या माग.
वा वा, छान छान.
ओके वा वा,
करा सरळ स्टीअरिंग परत, जाऊ द्या, करा सरळ, येऊ द्या ना गाडी मागे.
चांगल्या काढून दाखवत आहे सर ते.
दाबा या साईडला, बरोबर. वा वा वा, छान. सरळ जाऊ द्या, टर्न मारू नका, टर्न मारू नका, सरळ जाऊ द्या. हो जाऊ द्या, येऊ द्या मागे, चालीन तसं पण.
मारू नका सर, करा सर, सर येऊ द्या.
फिरवा फुल स्टीअरिंग आता, आता जागेवर फिरवा. मस्त, बंद पाडली, 2 मार्क गेले.
मस्त सर गाडी बदलली.
फिरवा स्टीअरिंग आता पूर्ण, तरच टर्न बसीन.
जागेवर तेव्हा टर्न बसेल, नाही तर टर्न बसणार नाही गाडीचा.
हां, आणि 4 मार्क जातीन सरळ. वा वा,
मार्क जातील. वा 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 वा,
घ्या, 6 मार्क गेले तुमचे. मस्त, अतिशय छान.
सरांनी एकदम ट्रायल मारी मारली,
<laughs> जाऊ द्या पुढे, 6 मार्क गेले तुमचे, 4 मार्क भेटतील.
आम्हाला आनंद
जाऊ द्या गाडी पुढे, जाऊ द्या ना. हो,
काय सर नाही तर पुडी सर पुडी खाण्यामध्ये एक नंबर आहे.
वाटते तेवढे सोपं नाही आहे सर ती स्टेअरिंग. <laughs> मस्त ट्रायल मारली आहे सरांनी.
एक हप्ता मारता फक्त, एक हप्ता मागे मग जाऊ आपण
हां हो, छान, 4 मार्क मिळवले योगेश भाऊनी यसमध्ये.
सर.
गलत पुरा लावेल आहे.
हे बघा, ST महामंडळचे देवरे दादा बस चालक तुम्हाला आज एच ड्रायव्हिंग टेस्टमध्ये कसं गाडी पासिंग करायची तर हे बघा सांगतायत ते. एच काढलेला आहे. हे बघा, किती छान प्रकारे देवरे दादा तुम्हाला गाडी काढून दाखवतायत एचमधून. जी ड्रायव्हिंग टेस्ट असते ती कशी होते आणि गाडी कशी ट्रायलमध्ये पास कसं करायची एचमध्ये ते शिकवतायत. वा वा, खूप छान प्रकारे देवरे दादांनी या ठिकाणी गाडी पास केली आहे. थोडं एक दोन मार्क गेला चालतो, पण मार्क मिळवायचे असतात व्यवस्थित. हे अतिशय छान प्रकारे देवरे दादांनी एचमध्ये ट्रायल पास केली आहे, पण 2 मार्क कमी झाले त्यांचे. भावांनो, वाटते तेवढी सोपी टेस्ट नाही आहे ही. चांगले चांगले या ठिकाणी हार मानतात एच ड्रायव्हिंग टेस्टमध्ये. तुम्ही बघताच येतं अनुभव चालक देवरे दादा किती व्यवस्थितपणे ट्रायलमध्ये गाडी पास करत आहेत एचमध्ये. मित्रांनो, शेवटी विषय असतो प्रॅक्टिसचा. ह्या ठिकाणी तुम्हाला तुमचा अनुभव कामात पडीन. फक्त अनुभव तुम्हाला 20% कामात पडणार आहे आणि दुसरी गोष्ट तुम्हाला या ठिकाणी एक युक्ती काम पडणार आहे, ती म्हणजे हे यचची बघा, हा जो कोपरा आहे ज्या ठिकाणी मी हे असे कॉर्नर मारून ठेवले, त्या ठिकाणी मागचं चाक आलं म्हणजे तुम्हाला स्टेअरिंग फिरून घ्यायची लेफ्ट साईडला, राईट साईडला, तरच तो टर्न बसीन. म्हणजे या ठिकाणी अनुभवापेक्षा युक्ती जास्त कामात पडणार आहे, म्हणून विद्यार्थी मित्रांना समजावे म्हणून मी हे यचच्या कोपऱ्याजवळ असे अर्धवर्तुळाकार कॉर्नर मारून ठेवले आहेत. धन्यवाद. बघा, देवरे दादांनी 10 पैकी 2 मार्क कमवले, पण खूप छान प्रकारे ट्रायल मारली. धन्यवाद. हे बघा, हे कोपऱ्यांना तुम्हाला बघायचे.